तमाशा पंढरी नारायणगावचे ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवस्थानच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या लाल मातीवरील कुस्त्यांच्या आखाड्यात रविवारी सायंकाळी झालेल्या चौथ्या दिवशी शंभर कुस्त्या झाल्या. विजेत्या पैलवानांना सुमारे पंधरा लाख रुपयांचं इनाम वाटप करण्यात आलं. नारायणगाव केसरी या मानाच्या किताबाची कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांनी जिंकली. पैलवान राक्षे यांनी दिल्लीचा पैलवान संतकुमार याला चितपट करून दोन लाख एक्कावन्न हजार रुपयांचा इनाम जिंकला आहे. आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, देवस्थान ट्रस्टचे योगेश पाटे, संतोष नाना खैरे, एकनाथ शेटे, अशोक पाटे यांच्या हस्ते शिवराज राक्षे व पैलवान संतकुमार यांच्यात लावलेली अखेरची कुस्ती लक्षवेधी ठरली. राक्षे यांनी लंके डाव टाकून संतकुमार याला चितपट केलं. सायंकाळी साडेपाच वाजता आखाड्याचे पूजन देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी योगेश पाटे, संतोष नाना खैरे, एकनाथ शेटे, अशोक पाटे यांच्या हस्ते करून आखाड्याला सुरुवात झाली. रात्री दहा वाजेपर्यंत प्रकाश झोतात आखाडा सुरू होता. लाल मातीचा आखाडा व प्रेक्षकांना बसण्यासाठी खास स्टेडियमची सुविधा करण्यात आली होती. आखाड्यात झालेल्या नव्वद टक्के कुस्त्या या निकाली व चुरशीच्या झाल्या. कुस्त्यांना प्रेक्षकांनी शिट्ट्या व टाळ्या वाजवून दाद दिली. यावेळी देवदत्त निकम, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल मेहर, अध्यक्ष प्रकाश पाटे, शंकर पिंगळे, गणपत फुलवडे, भाजप नेत्या आशा बुचके, विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष गणेश कवडे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यात पाचशे रुपयांपासून ते पंधरा हजार रुपयेपर्यंतच्या इनामाच्या कुस्त्या झाल्या. ह्या एकूण सत्तर कुस्त्या झाल्या. पैलवान साईराज नलवडे आणि पैलवान गणपत शेटे, पैलवान माऊली एलभर आणि पैलवान जर्मन, पैलवान सौरभ मराठे आणि पैलवान सौरभ शिंदे, पैलवान विवेक नायकल आणि पैलवान प्रकाश कारले यांच्यातील पंचवीस हजार रुपये इनामाच्या कुस्त्या निकाली झाल्या. पैलवान हनुमंत पुरी आणि पैलवान प्रदीप ठाकूर, पैलवान ओंकार एलभर आणि पैलवान ऋषी लांडे, पैलवान महेश फुलमाळी आणि पैलवान सौरभ काकडे यांच्यातील एक्कावन्न हजार रुपयांच्या इनामी कुस्त्या लक्षवेधी ठरल्या. पैलवान मंदार मेहत्रे आणि पैलवान कोहली यांच्यात झालेली एक लाख एक्कावन्न हजार रुपयाची इनामाची कुस्ती मंदार मेहत्रे यांनी जिंकली. दोन लाख रुपयाच्या इनामाच्या कुस्तीत पैलवान माऊली जमदाडे यांनी पैलवान महेंद्र कुमार याला चितपट केलं. पैलवान शिवराज राक्षे आणि संतकुमार यांच्यात दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाची इनामाची कुस्ती झाली. दिल्ली, हरियाणा, पंजाब, अहिल्यानगर, कोल्हापूर, सासवड, कोकणठाण, मध्य प्रदेश यासह पुणे जिल्ह्यातील नामांकित पैलवान आखाड्यासाठी उपस्थित होते. या सर्वांमध्ये लक्षवेधी कुस्ती झाली ती अमेरिका येथील डिकॉक व पंजाबचा भोल्या या पैलवानांमध्ये झालेली लक्षवेधी कुस्ती डिकॉकचा विजय झाला. पंच म्हणून अनिल मेहत्रे, अनिल गुंजाळ, एच पी नरसोडे यांनी काम पाहिले. इनाम वाटपाचे नियोजन दादाभाऊ खैरे, अक्षय वावळ, विलास पाटे, राजाराम पाटे यांनी केलं. पाहणार आहोत याच कुस्ती आखाड्यातील या सगळ्या लक्षवेधी कुस्त्या.
ओ ताई चालवला, टाळ्या करा.
घ्या मध्ये, इकडे घ्या.
नाही झाली, काळजी करू.
हो घ्या मध्ये. हो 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 सोड. डीके सर हात नका लावू, तुम्ही बाजूला फक्त व्हा, ती थांबत नाही. हा
मध्ये या.
आणि आडाळ शिवसिंग साठी बस हरिहरे. माजी पंचायत समिती सदस्य जीवनजी शिंदे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. ऋषी आणि माऊली जरा पाणी प्या, पण कुस्ती सोडणार नाही. महेश कुस्ती करा, सौरभ काकडे कुस्ती करा. मिनिटं झालं तेवढी चांगली आहे. सौरभ चला कुस्ती करा. आला हनुमंतपुरी आखाड्यावरती आला. शबास. हो हलगी हो. दादा शेरकर आणि आशाताई कुस्ती यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. ओ माऊली जमनाडे रवींद्र कुमार पहिला पुकार. पहिला.
या ठिकाणी खरं तर महाराष्ट्रातून, परराज्यातून आणि देशातून या ठिकाणी पैलवान आले. उत्तर पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्वात आई मुक्ताईची यात्रा या नारायणगाव शहरामध्ये भरत असते. तमाशा आणि त्याचबरोबर मोठा कुस्तीचा आखाडा या निमित्तानं भरत असतो. ग्रामस्थ मंडळी, आमचे सहकारी मित्र आमदार भाऊसाहेब पाटे असतील, शंकर नाना खैरे असतील, त्यांचे सर्व सहकारी ग्रामस्थ मंडळी मोठ्या आनंदात या यात्रोत्सव उत्सव करत साजरा करत असतात. आवर्जून या ठिकाणी आमंत्रित करतात, सन्मान करतात, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. यात्रा उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मोठ्या उत्साहात उत्तर पुणे जिल्ह्यातली असणारी ही नारायणगावची मुक्ताई देवीची यात्रा आणि खरोखरच दृष्ट लागावी असं नियोजन बावीस वर्ष मी या यात्रेमध्ये येते. या वेळचं नियोजन खरोखरच या ठिकाणी इतकं सुरेख केलेलं आहे सगळ्यांनी की त्याचं कौतुक केलं पाहिजे. अगदी तुम्ही आतमध्ये गेलात तर मनासारखं त्यांनी काम केलेलं आहे. आई मुक्ताईला एवढंच गाराणं घालते की आई मुक्ताई आज या ठिकाणी देशाच्या बाहेरचे सुद्धा मल्ल इथे आले. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं नियोजन राबवून आपल्याला जास्त ताकदीने करावं लागेल. आणि तर जसा निवेदक भाऊ बोलतोय तसं प्रत्येकाने एक एक तर करा, एकाला तयारीला लावा, म्हणजे खऱ्या अर्थाने आपली संस्कृती टिकेल. या ठिकाणी आलेले पंच म्हणून भाऊंचं पण कौतुक करतो. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मिळून आपलं आपलं योगदान दिलं त्या प्रत्येकाचं, मीडियाचं सुद्धा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सुद्धा, आलेल्या पाहुण्यांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो. आणि आमच्या डिपार्टमेंटने सुद्धा खूप छान पद्धतीने नियोजन भाग घेतला, सहभाग घेतला, कारण डिपार्टमेंटची कन्या आहे म्हणून मला तेवढा जास्त अभिमान आहे. या ठिकाणी एम एस सी बीने सुद्धा काल लाईट गेल्याबरोबर दुसऱ्या मिनिटाला मी पुण्यात फोन केला, लगेच लाईट चालू केली आणि परत जाऊ नाही दिली. त्यांचे सुद्धा आभार. ज्यांनी ज्यांनी मदत केली प्रत्येकाचे आभार मानतो. आई मुक्ताईला गाराणं गातो की ह्या सगळ्या भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण कर, सगळं काही यांच्या मनासारखं होऊ दे आणि यांच्या जीवनात आनंद फुलू दे, सौभाग्य निश्चितपणाने आरोग्य चांगलं राहू दे. आलेल्या सर्व मल्लांचं पुन्हा एकदा स्वागत. All the best. Jai.
Ramakrishna Govinda वाचेसी सदा जपे आणि नामा परते तत्व नाही रंगता वैयानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरा आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. जन जन अजून हात वर केले नाही, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. मुक होताल मुक. मी काळ्या जीवाचा हे नोंद घ्या. एकदा हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की, मुक्ताबाई माता की, नमो पार्वती पते हर हर. अवघड उमदुमलं नारायणगाव, प्रत्येकाच्या नसा नसामध्ये कुस्ती भिंगलेली आहे. पहिला महान भारत केसरी माऊली जमदाडे त्याचं नाव. पंढरपूर जवळ चिराईवाडी नावाचं गाव आहे, त्याचं नाव ज्ञानेश्वर आहे, पण अख्ख्या महाराष्ट्र त्याला नावानं माऊलीच ओळखतो. अहो असा माऊली जमदाडे. टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. यात्रा कमिटीचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, लाईट उपलब्ध करून दिले. आपण आखाड्यात यायचंय. या ठिकाणी रवींद्रजी पाटील सकाळचे पत्रकार उपस्थित आहेत, आपलं सहर्ष स्वागत आहे. एकदा सर्वांनी हात वर करून उत्सव कमिटीसाठी जोरदार टाळ्या करायच्या, हात वर करून. एवढं सुंदर मैदान आणि एवढं यात्रेचं नियोजन तुम्ही सगळी कमिटीची मंडळी बंधू.
हा सोमनाथ भाऊ आणि संतोष भाऊ कुस्तीला सुरुवात झाली. शाबास. माऊली जमदाडे लाल लांग परिधान केलेला, गंगावेस तालमीला सराव करणारा वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा, महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे, अनेक धुदेंचा मान असा हा माऊली जमदाडे आणि त्याच्याबरोबर लढणारा रवींद्र कुमार हरियाणाचा दोन लाख रुपये इनामावरती कुस्ती चालू आहे. शिवराज राक्षे संत कुमार पहिला पुकार.
शंभर टक्के.
पाण्याची एखादी बाटली पाठवा. शबास माऊली. आज नारायणगावला संपन्न होत आहे आणि या वरच्या ज्या कुस्त्यात पोस्टर वरच्या ते टिपण्यासाठी बेत्रे शबास. आणि वजनावरच्या सगळ्या कुस्त्यांचं नियोजन आदरणीय प्राध्यापक पहिलवान नरसोडे सर आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. असून धन्यवाद आहे सर्व शिक्षक संतोषदादा वाजगे यांच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून यात्रेसाठी चार कोटी रुपयांचा अपघाती विमा त्यांनी काढून घेतला होता. गावासाठी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. माणसं स्वतःच्या घरासाठी काढत नाही, त्यांना गावासाठी काढला. पंच म्हणून नरसुडे सर, नवले सर, आदरणीय कोले Vinayak Gawati sir, Ankush Shinde sir, Shailesh Kawale sir, Dadasaheb Kotale sir, Ravindra Shinde sir या सर्व शिक्षक मंडळाने हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. रवींद्र आखाड्यावरती चला. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी, राक्षेवाडी गावचा खेड तालुक्यातला क्लास वन अधिकारी झाला. कुस्तीमधनं डायरेक्ट नियुक्ती केली शासनानं. शिवराज आखाड्यावरती चला. यांनी उत्तर भारतामध्ये कुस्तीचा विकास केला. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार पडले. प्रेक्षक मंडळी, आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंतानं आपल्याला घालून दिलेला आहे, म्हणून आपण मैदानाला हनुमानाची पूजा करतो. आधुनिक काळामध्ये या हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार पडतात, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. समोरच्याला चितपट करण्यासाठी, डाव करण्यासाठी हातात आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो त्याला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात आणि कमरेपासून वरचा भाग ज्या प्रकारात वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात. आणि त्या ग्रीको रोमन कुस्तीला आतापर्यंतच्या ऑलिम्पिकचा इतिहास तोडला. सलग चार ऑलिम्पिकला, माफ करा पाच ऑलिम्पिकला सुवर्ण पदक मिळवलं. मिझाईन लोपेज नावाचा क्युबाचा पैलवान आहे. पाच ऑलिम्पिकला गोल्ड आहे त्याचा. सलग दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस पर्यंत त्याच ग्रीको रोमनचा.
असे कुस्तीचे आधुनिक काळातले दोन प्रकार. एकेरी पटकनला इकडं माऊलीना आणि कब्जा घेतलेला आहे माऊली जमदाडे. चला पाठीमागे सरा, थोडं थोडं पाठीमागं उभा राहा, खुर्च्यावाल्यांच्या पाठीमागं. आणि एवढं सुंदर मैदान, काल दारूकाम झाला, महाराष्ट्रातलं टॉपचं दारूकाम नारायणगावला होत असते. खऱ्या अर्थानं कौतुक आहे लोकनाट्यात, खऱ्या अर्थानं लोकनाट्याची पंढरी म्हणून नारायणगावचं नाव महाराष्ट्रभर आहे. तोही मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील दर्जा असलेला मोहनाई देवस्थान हिंदू मुस्लिम ऐक्याच्या शोभेचं दारूकाम करणारे आतार बंधू, एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या आतार बंधूंसाठी. टाळ्या वाजवायला जीएसटी.
स्टॉप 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 पैलवानजी.
थांबा हा. दुहेरी पटकडला माऊलीना आणि माऊली जमदाडे विजय झाला. आखाड्यावरती येतोय हो, पुणे जिल्ह्याचा अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. हो, करा टाळ्या जरा त्याच्यासाठी. संत कुमार मैदान में ये. शेवटची कुस्ती लावण्यासाठी आमदार शरददादा सोनवणे, सपाटे, एकनाथ शेठ, आमदार साहेब आखाड्या संत कुमार सेकंड कॉल. कुस्ती लागण्यापूर्वी आमदार शरददादा सोनवणे या ठिकाणी शुभेच्छा देतील. शेवटची कुस्ती लागेल. शरददादा सोनवणे आमदार, संतोष नाना खैरे, आदरणीय बाबूबा पटेल या ठिकाणी आमदार साहेब या ठिकाणी शुभेच्छा देतात. शेवटची कुस्ती लागणार.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि या शिवजन्मभूमीचे सुपुत्र आदरणीय साबीरभाई यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. या ठिकाणी असलेले काका धावडे, साबीरभाई असतील, काका धावडे असतील, आज काका साहेब इथं उपस्थित आहे. विशेषत्वाने ह्या कुस्ती.
इंटरनॅशनल भारताच्या तिरंग्याला पहिले ज्यांनी सलामी दिली त्या खाशाबा जाधवांना मी आधी अभिवादन करतो. आणि ही कुस्ती म्हणजे आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे. ही कुस्ती म्हणजे अखंड हिंदुस्थानाची ओळख आहे. हा मर्दानी खेळ आहे. जो मातीमध्ये लढला तो मातीसारखा झाला. आणि म्हणून कुस्ती असेल, कबड्डी असेल आणि विशेषत्वाने बैलगाडा असेल, या सगळ्या मर्दानी खेळाची उंची आपण सगळी मंडळी या ठिकाणी वाढवताना मी पाहतोय. खरं तर मी कुस्तीचा सगळ्यात मोठा आखाडा ओतूरमध्ये बांधला, परंतु जुन्नर तालुक्यात सगळ्यात जास्त आणि मोठा आखाडा माझ्या नारायणगाव भरतात. त्यामुळे नारायणगावचं कौतुक करणं, नारायणगावच्या यात्रा कमिटीचं कौतुक करणं मी या ठिकाणी संतोष दादा, बाबूरावजी, संतोष दादा, बिन्नी साहेब आणि खरं तर पाटील साहेब, आपण सगळीच मंडळी, यात्रा कमिटी, अजितराव, आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजची फायनलची कुस्ती आपल्याला माहित आहे की खेड तालुक्याचा समुद्र म्हणजे पुणे जिल्ह्याचा समुद्र शिवराज राक्षे, शिवराज राक्षे विरुद्ध दिल्लीचा पैलवान आहे संत कुमार. माझी शिवराजला विनंती आहे, तू या महाराष्ट्राचा पठ्य आहे, तुला मारावी लागते. आणि मला खात्री आहे शिवराज, तुझी कुस्ती मी पाहिलेली आहे, ही दुसऱ्यांदा पाहायला मी उभा आहे. किल्ले शिवराजचा आमदार आणि ह्या महाराष्ट्राच्या सुपुत्राला मनापासून सलामी द्यायची विनंती करतो. आणि ह्या संपूर्ण असलेल्या कुस्ती प्रेमाच्या सर्वांच्या डोळ्याच्या पारणे फेडण्याची विनंती तमाम असलेल्या आमच्या महाराष्ट्राच्या सर्व कुस्तीकरांच्या वतीने करतो. बाबूरावना धन्यवाद देतो. बाबूरावचा खूप धन्यवाद. संतोष नारायणगावकर नेहमी वेगळं काही करण्याच्या प्रयत्नामध्ये असतात, त्यामुळे आपण सर्वजण अतिशय सुंदर यात्रा करताय. हा एकदा चांगला स्टेडियम तुम्ही जो भरवलेला आहे, हा जो आखाडा तुम्ही भरवलेला आहे, त्या आखाड्याचं कौतुक मनापासून करतो. आणि आदरणीय सत्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहे, पुण्याचाच आहे. हंगेश्वर धायगुडेसाठी एकदा आपण मानाच्या टाळ्या दिल्या पाहिजे. या मुलांनी बरीचशी माहिती आपल्याला या कुस्तीच्या बाबतीत सांगायचं काम केलं, त्यालाही धन्यवाद देतो. आणि या कुस्तीच्या आखाड्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, मी या यात्रेचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं तर नारायणगाव नारायणगाव आहे. नारायणगावच्या सर्व ग्रामस्थांना दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व साकारणाऱ्या माझ्या सगळ्या नारायणगावकरांना मनापासूनचे धन्यवाद व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. स्टेडियम काय आता जागा पाहिजे ना स्टेडियम, ही साहेब जागा देऊ शकत नाही. जागा दिली तर शरद सोनवणे स्टेडियम बांधल्याशिवाय राहणार नाही, हे अभिवचन आहे आमच्यासारख्या माणसाचं. सतत कुस्तीगरांसाठी, लढणाऱ्यांसाठी आणि आपल्या सगळ्यांचं नाव कमवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहे. आता म्हणतात ना, सदैव सैनिका पुढेच जायचे न.
धन्यवाद. आणि शेवटची कुस्ती आमदार शरददादा सोनवणे, सत्यशीलदादा शेरकर, संतोषदादा वाजगे थांबा. आणि हलगीवाडी गावचा सुपुत्र, पुणे जिल्ह्याचा अस्सल हिरा आणि मानाचा अहो चाळीस वर्षानंतर वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळालं खुल्या गटात. टाळ्या वाजवा. आणि आज संत कुमार दिल्लीचा पैलवान, तोही त्याच तोलामोलाचा. टाळ्या करा. दोन लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती. पंचमानव महाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळ, त्याचप्रमाणे अनिल भाऊ मेत्रे आणि त्याचप्रमाणे नरसोने सर. कुस्ती सुरू होते. हलगीवाले आणि आमदार साहेबांनी तरी अशा कुस्ती मैदानाच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळत असते. याच मातीतून महाराष्ट्र केसरी होणार आहे, हिंद केसरी होणार आहे, कुणीतरी ऑलिम्पिक वेळ होणार आहे. याचसाठी केला होता अट्टहास. आजूबाजूला नजर फेरा, माणसाला माणूस घेतला, डोक्याला डोकं टकला. अरे बाप रे बाप, पटावरती पट. ओ पपण्या तेवढ्या मिटू नका. शिवराज राक्षे, अरे हो, एका गुणावरती शिवराज राक्षे विजय. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. पत्रकार बंधू नोंद घ्या. नुसतं.